अरे थांबा थांबा, अरे एवढूशा नाजूकशा चिमुरडीवर अत्याचार तर होतोच आहे, पण तो अत्याचार झाल्यानंतर समोरच्याची वासना संपल्यानंतर त्याला जीवाशीही त्या व्यक्तीला, त्या मुलीला, त्या चिमुरडीला मारलं जातंय. फक्त गळा दाबून नाही तर तिच्यावर असंख्य अशा वेदना करून तिला दगडानं ठेचलं जातंय. यज्ञ बाळा, खरं तर लाज वाटतेय की या समाजाने नेमकं तुला दर्शवलं तरी काय? जिला जगही माहिती नव्हतं असल्याच बाळाला या जगातून संपवण्यात आलं. काय वृत्ती असेल त्या नाजायज अवलादीची, तो खरं नामर्द म्हणण्याची लायकी त्याची नाहीये आणि त्यानं एवढं घाण कृत्य एका चिमुरडीवर केलं. मला का कुणास ठाऊक, पण मला त्याला विचारावं असं वाटतंय, का तुझ्या घरात एक चिमुरडी तुझ्या पोटी पैदा नाही झाली का? का तुझ्या घरात, तुझ्या कुठल्या परिवारात एखादी चिमुरडी ही जन्मास नाही आली का? तू त्यांचं कसं काय अस्तित्व विसरला की तू एवढीच्या चिमुरडीवर तुझा उपभोग घेतला आणि त्यानंतर तिला जीवासही संपवून टाकलं. खर तर यज्ञबाळा, तू आज तर देवाघरी गेलीस, पण खऱ्या अर्थानं आज आम्हाला सर्वांनाच तू माफ करशील हेच मी आशा बाळगतो. कारण बाळा, आज तुझ्यावर जो अत्याचार झालाय तो अशा अनंत असंख्य चिमुरडीवर होतोय, पण त्यामध्ये हे सरकार मात्र काहीच करत नाहीये. मुळात सरकारने या विषय नक्कीच बघावा आणि ज्या वेळेस तुमच्या घरापर्यंत येईल तेव्हाच तुम्हाला गरीबाच्या मुलीची वेदना कळल, इतकं मात्र नक्कीच जाणीव ठेवा. बाळा, तुझ्यावर जो अत्याचार झाला त्याचा न्याय हा तुला भेटलाच गेला पाहिजे, कारण तूही कुणाच्या तरी घरातली लक्ष्मी होतीस, ज्या सोन्यासारख्या कुटुंबात तू जन्मास आले आणि तुलाच अशा प्रकारे मारलं गेलं. खरंच काय त्याचा विचार असेल, काय तिची वासना असेल, पण खरं तर मला अशा समाजात असणाऱ्या वृत्तींना विचारायचंय की का तुम्हाला त्या जागी तुमची चिमोरडी दिसत नाहीये का? पण अशा अवलादींना म्हणजे छत्रपतींचं शासन हे पुन्हा आणावं असं हे मला वाटतंय की अशांना पोलिसांच्या ताकदीत नाही तर अशांना भर चौकात त्यांच्या मेन जागेचं कापून पार्ट वेगळे वेगळे करून त्यांना तसाच तुडवला आणि तरसवले गेला पाहिजे. त्यांचा तळतळत बघून, जेणेकरून ती लहानशी जिला जगही माहिती नव्हतं असली चिमोरडी, ते बघून तिचा तरी आत्मा थोडा तरी गार होईल. मुळातच माझं सर्वांना एकच सांगणं आहे की आपल्या दारातली एक आपल्या गोट्यातली गाय आणि आपल्या घरातली चिमोरडी असो की मोठी असो, ती म्हणजे आपली माय, ही आपल्याकडून वाचवलीच गेली पाहिजे, तिचं संरक्षण झालंच पाहिजे. आणि खरंच यज्ञ बाळा, जगदंबाच्या कडे प्रार्थना करतो की तुला तू जिथे असशील भगवंताच्या चरणी तिथे खूप सुखी राहावं. आणि खरंच तू अशा सोन्यासारख्या कुटुंबात जन्मास आली, पण तुझ्यासोबत जे घडलं त्याच्या पुढे शब्द नाहीये. पण अशा औलादींना खरंच अक्कल घडवाया कुणीतरी ठोस पाऊल उचललंच पाहिजे. आणि खरंच अशा अवलादींना पोलिसांच्या ताब्यात न देता ते आपल्या ताब्यात आल्यानंतर जगदंबा शपथ सांगतो ते त्यांना कापल्याशिवाय आम्ही मागे सरणार नाही. यज्ञ बाळा, माफ कर ग आम्हाला. खरंच तुला जगही माहिती नव्हतं, पण तुला ह्याच जगातून असं संपवलं गेलं.
त्यांनी ना बलात्कार करून टाकला, परत त्याने चॉकलेट दिली, कॅडबरी दिली, त्यांनी मारून बी टाकली, परत टाकून दिली कुठेतरी. त्यालाच फाशी झालीच पाहिजे. आम्हाला.